आदेश अलख निरंजन. आज आपण बघू बघू शकता की गेल्या अनेक वर्षापासून मी नाथ संप्रदायाचं धुरा हाती घेतलेले आहे. तरी आपण बघू शकता की गेल्या सहा वर्षापासून मी वटसिद्ध नागनाथ शिष्य म्हणून कार्य करीत आहे. तसंच आपण बघू शकता की वटसिद्ध नागनाथ आणि मच्छिंद्रनाथ यांचं वडवळ या गावी युद्ध झालं. हे बघू शकता आपण, हे वडाचं झाड आहे आणि ही वटसिद्ध नागनाथ यांची संजीवन समाधी आहे. त्या संजीवन समाधीपाशी आपण बघू शकता की हा ही मासा आहे. बघा, हे बघा आपण मासा की हा मासा, हे तोंड आहे, हे पोट आहे आणि हे शेपूट आहे. हे असं बघा शकता की अशा प्रकारचं पाणी पित आहे हा मासा. हो का, की अशा प्रकारचा एक मासा गेल्या अनेक दिवसापासून तपश्चर्या केल्यामुळे मच्छिंद्रनाथाने स्वप्नात येऊन मला सांगितलं, दृष्टांत दिला की इथे इथे आहे. मला हा जो मासा आहे तो भिगवण, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, माझं गाव आहे मदनवाडी, येथे मला सापडलेला आहे. हे बघू शकता की आपण हे हे माशाचा आकार आहे. हो का, हे हे माशाचा आकार आहे. मच्छिंद्रनाथांचा हा आकार आहे. गेल्या अनेक दिवसापासून बडेबाबा यांची देखील मी तपश्चर्या पहिल्यांदा केली होती. त्या तपश्चर्याचं फळ म्हणून मला मच्छिंद्रनाथांनी हे दोन मासे एक भेट स्वरूपात दिले आहेत. आपल्याला माहीत आहे की वटसिद्ध नागनाथ आणि मच्छिंद्रनाथ यांचं युद्ध झालं होतं आणि ती मी जो आहे तो वटसिद्ध नागनाथ यांचा शिष्य आहे आणि शिष्य असल्याकारणानं वटसिद्ध नागनाथ यांच्या स्वयंभू गोष्टी ज्या आहेत ते मला सापडलेल्या आहेत. त्यांच्यावर ज्या ज्या घटना घडलेल्या आहेत वटसिद्ध नागनाथांच्या मागील बाराशे वर्षापूर्वी, त्या सर्व मला गोष्टी या स्वप्नात येऊन दृष्टांत देऊन मच्छिंद्रनाथ आणि वटसिद्ध नागनाथ यांनी मला हे दिलेलं आहे. तरी आपण पाहू शकता. आदेश अलख निरंजन.